नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, पूरग्रस्त शेतकऱ्यांना एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांची पॅकेज जाहीर करण्यात आली आहे. राज्यात यंदा झालेल्या मुसळधार पावसामुळे तसेच पूर परिस्थितीमुळे बळीराजा संकटात सापडल्याने तो सध्या सरकारी मदतीची प्रतीक्षेत आहे. अतिवृष्टीमुळे एकोणतीस जिल्हे दोनशे त्रेपन्न तालुक्यांना फटका बसला असून अडुसष्ट लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांना दिलासा देण्यात आला असून राज्य सरकारने पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचे पॅकेज जाहीर केले आहे. साठ हजार शेतकऱ्यांची जमीन रखडून गेली असून त्यांना माती आणण्यासाठी राज्य सरकार सत्तेचाळीस हजार रुपये तर नरेगा अंतर्गत तीन लाख असे एकूण हेक्टरी तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये रोख पैसे देण्यात येणार. बघा मित्रांनो, अशी मिळणार मदत. दुधाळ जनावरांना सदोतीस हजार रुपयेपर्यंतची मदत दिली जाणार आहे. गाळ भरलेल्या विहिरींसाठी तीस हजार रुपये, कुक्कुटपालनाला शंभर रुपये प्रति कोंबडी दिली जाणार आहे. नष्ट पडझड झालेले घरे बांधण्यासाठी दहा हजार रुपये, डोंगरी भागातील घरांना दहा हजारांची अधिकची मदत दिली जाणार आहे. झोपड्या गोट्या दुकानदार यांना पन्नास हजारांची मदत दिली जाणार आहे. विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क माफ करणार आहे. शेतकऱ्यांना रब्बीचे पीक घेता आले पाहिजे यासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत दिली जाणार आहे. हंगामी बागायती शेती नुकसान भरपाई हेक्टरी सत्तावीस हजार रुपयांची मदत दिली जाणार आहे. बागायती शेती नुकसान भरपाई हेक्टरी बत्तीस हजार रुपयांची मदत दिली जाणार आहे. विमा व्यतिरिक्त शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजार रुपयांची मदत दिली जाणार आहे. कोरडवाहू शेतकऱ्यांना पस्तीस हजार रुपयांची मदत दिली जाणार आहे. बागायती शेती ज्यांनी विमा उतरवला असेल त्यांना पन्नास हजाराहून अधिकची मदत मिळणार आहे. रखडून गेलेल्या जमिनीसाठी सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर रोख तसेच तीन लाख रुपये हेक्टरी नरेगा अंतर्गत मदत दिली जाणार आहे. तर मित्रांनो, अशी मदत राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना वाटप केली जाणार आहे. यासाठी राज्य सरकारकडून पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांची पॅकेज जाहीर करण्यात आली आहे आणि मित्रांनो, ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांना वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.